चला सामना सुरू करायचा आहे. रमेश पाटील, कल्पेश झमसे, आपण का सामना सुरू सुरू करून घ्यायचा आहे. दोन्ही संघ सुद्धा पेण तालुक्यातील मातब्बर संघ आहेत आणि या लढतीकडे साऱ्या प्रेक्षकांचं लक्ष आहे, कारण कोणता संघ या ठिकाणी जिंकेल याची शाश्वती देता येत नाही. परंतु एकीकडं राज पाटील आहे तर एकीकडं मंदार आहे आणि या ठिकाणी लढत तर रोमहर्षक होणार आहे, यात काही शंकाच नाही. राज पाटील पाहूया या चढाईमध्ये आपल्या संघाला गुण प्राप्त करून देण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी सुंदर असं पकड म्हणावी लागेल तर या वायसुत ओढांगी संघाकडून. हातोडी आणि खिला घ्यायचा आहे. चला महेश, हातोडी आणि खिला घ्या. जितेश पाटील याची चढाई, एक गुण मात्र पकडीच्या स्वरूपात मिळालेला आहे तो म्हणजे वायसुत ओढांगीला, आणि तो सुद्धा कोणता गुण तर राज पाटीलची पकड. आज मात्र मिथुन मोकल या ठिकाणी खेळताना दिसत नाही, बरेचसे खेळाडू या ठिकाणी दिसत नाही, नवोदित खेळाडूंचा भरणा आणि या ठिकाणी कोपरा रक्षकास बाद करण्यामध्ये यशस्वी ठरलेला आहे तो म्हणजे जितेश.
कारावी संघ या ठिकाणी चार गुण घेऊन एक गुणाची मात्र या ठिकाणी आघाडी घेतलेली आहे. राज पाटील राज पाटीलला पकडण्याचा प्रयत्न, अयशस्वी प्रयत्न या ठिकाणी. सुरुवातीला मात्र गुण घेतलेले होते ते वायसुत ओढांगी संघानं.
आणि आता मात्र या ठिकाणी एक गुण मात्र दिलेला आहे तो म्हणजे वायसुत ओढांगी संघाला. आणि राज पाटील पाहूया, वन मॅन आर्मी म्हणावं लागेल तर राज पाटीलच्या स्वरूपात, कारण जोड अशी हुकमी जोड त्याला दिसत नाही, परंतु लढवय्या म्हणून एक कबड्डी क्षेत्रामध्ये तुझं नेहमीच नाव आहे. आणि आज या ठिकाणी तो क्वार्टर फायनलच्या सामन्यामध्ये लढत देत आहोत तो पण म्हणजे वायसुत ओढांगी संघाला. पाहूया, सुंदर असा प्रयत्न राजला करायचा आहे आणि ही मात्र सुपर टॅकल झालेली आहे ती म्हणजे राजलाला थोडा दुखापत झालेली आहे ती म्हणजे राजला. सामना मात्र या ठिकाणी प्रेक्षकांना एक पर्वणीच म्हणावी लागेल, कारण दोन्ही संघ सुधागड तालुक्यामध्ये खेळत असताना प्रेक्षक मात्र याचा आनंद लुटत आहे. आणि पंचाला विनंती आहे सामना चालू करून घ्यायचा आहे. दोन्ही संघ समान गुणांवर थांबलेले आहेत. पाहूया कोणता संघ विजयाची माळ आपल्या पदरामध्ये पाडत आहे. आज मात्र राजला सुद्धा वाटत असेल की आज या ठिकाणी मिथुन मोकल असता तर निश्चितच काहीसा बदल सामन्यामध्ये झाला असता, परंतु तिसरी चढाई निर्णायक चढाईचा मान दिलेला आहे तो म्हणजे वायसुत ओढांगी संघाला. किरण पाटील, स्वर्गीय किरण पाटील यांची जर्सी परिधान केलेला हा वायसुत ओढांगी एक रायगड जिल्ह्यामधील शिस्तबद्ध संघ म्हणून ज्यांची गणना केली जाते. बोनस पॉईंट मात्र या ठिकाणी घेतलेला आहे तो म्हणजे वायसुत ओढांगी संघाने.
प्रयत्न छान होता परंतु त्याला यश प्राप्त झालेले नाही. परंतु पुढील चढाईवर मात्र डिपेंड असणार आहे तो म्हणजे कारावी संघ, कारण आपला मोहरा या ठिकाणी पाहायला गेलं तर राजसारखा मोहरा या ठिकाणी बाहेर बसलेला आहे, त्याला जिवंत करण्याची गरज या ठिकाणी आहे ती म्हणजे कारावी संघाला. आणि तिसरी चढाई तीन विरुद्ध एक अशी लढत आहे, कारण पकड झाली तर या ठिकाणी सुपर टॅकलचे दोन गुण मिळणार आहेत, तर एक गुण प्राप्त केला तर राज या ठिकाणी आतमध्ये येणार आहे. उत्तम असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे ते, आणि ही चूक मात्र या ठिकाणी केलेली आहे. मित्रा, एक चूक किती महागात पडू शकतो, कारण राज या ठिकाणी रणांगणामध्ये आलेला आहे. निश्चितच पाच सेकंदाच्या आत आपल्याला चढाई करणं क्रमबद्ध असतं आणि तो या ठिकाणी नियम या ठिकाणी तोडला तो म्हणजे वायसुत ओढांगी संघाने, आणि एक गुण मात्र बोनस स्वरूपामध्ये दिलेला आहे. आणि सुंदर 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 राजला मात्र सुवर्ण संधी आहे, लोणाचा बोजा द्यायचा आहे तो म्हणजे वायसुत ओढांगीवर, आणि यशस्वी ठरलेला आहे. आणि तीन गुण असे वन प्लस टू असे लोणाचे दोन गुण, एकूण तीन गुण मिळालेले आहेत. आणि पुन्हा एकदा जितेशची चढाई, जितेशला मात्र प्रयत्न करायची आहे, कारण पाच गुणांची पिछाडी आपण आहे ती ती भरून काढण्यामध्ये यशस्वी होत आहे की नाही ते पाहायचं आहे. सुंदर सुंदर आणि कोपरा रक्षकाला बाद करण्यामध्ये यशस्वी ठरला तो म्हणजे जितेश.
हॅलो, आत्ताच आमचे भाऊजी अजय ठाकूर चिवे याचकडून मंडळास पाचशे एक रुपयाची भरीव पारितोषिक आलेले आहे. मंडळ त्यांचे आभारी आहे.
मंदार पाटील याची चढाई निश्चितच होणार, कारण आपल्याला चार गुण भरून काढायचे आहेत.
प्रयत्न तर करावे लागेल मित्रांनो, कारण विजयाचा शिल्पकार बनायचा आहे तर आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. तोच प्रयत्न मंदारकडून पाहायला मिळत आहे. आणि पहा एक गुण आणि या ठिकाणी मध्यंतर झालेलं आहे. वायसुत ओढांगी नऊ तर कारावी संघ बारा, म्हणजे तीन गुणांची आघाडी या ठिकाणी घेऊन बसलेला आहे तो कारावी संघ. निश्चितच कारावी संघ जिंकला तर सेमीफायनलमध्ये पोहोचेल आणि संधी सुद्धा आहे वायुसुत ओढांगी संघाला. दोन वर्षापूर्वी या सुधागड तालुक्यामध्ये वायुसुत ओढांगी खेळत असताना अनेक स्पर्धामध्ये सुधागड तालुक्यामध्ये त्यांनी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकवलेला हा वायुसुत ओढांगी संघ. दुसरा पुकार आपण देतो जय हनुमान रासल भैरवनाथ वावे आपणासाठी दुसरा पुकार. दोन्ही संघ स्थानिक संघ आहे. राज याचा प्रयत्न आज छान आहे, कारण पाचामध्ये गुण प्राप्त करणं हे खूप कठीण असतं, कारण बोनस त्या ठिकाणी नसतं. पण तिसरी चढाई मला वाटतं पारड्यात येणार आहे ते म्हणजे नवतरुण कारावी संघाच्या. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे ते म्हणजे रोख रुपये अकरा हजार व आकर्षक अशी सॉरी एकवीस हजार एकवीस हजार आहे. आमच्या तालुक्याला अकरा हजार असते. एकवीस हजाराची बक्षीस पाहूया कोणत्या संघाकडे जाणार आहे. आणि मंदार यांनी केलेली चूक पाहायला गेली तर तीन गडी बाद केलेले आहे. खरंच छान पद्धतीने चढाई या ठिकाणी तीन गुण हे आपल्या तिसरी चढाई जितेशसाठी करो या मरो अशी स्थिती या ठिकाणी करून ठेवलेली आहे. ते म्हणजे आणि आता मात्र ही चुकी केली ती म्हणजे राज आणि बारा नंबरचा खेळाडू, ज्या खेळाडूला आपल्या अंगणामध्ये राहणं गरजेचं आहे तोच खेळाडू या ठिकाणी बाहेर गेलेला आहे. आणि पुन्हा एकदा ह्या सामन्यामध्ये अतिशय चुरस निर्माण झाली. चार गुणांची आघाडी आहे ते म्हणजे कारावी संघाकडे. तीच आघाडी टिकवण्यामध्ये यशस्वी ठरला तर निश्चितच सेमीफायनलमध्ये जाण्याचा मान आपल्याला मिळणार आहे. पुन्हा एकदा मंदार या ठिकाणी रणांगणामध्ये आलेला आहे. क्रीडांगणामध्ये आपली बाजू कोपरा रक्षकाची अतिशय सुंदर रीतीने पार पाडत आहे आणि पुन्हा एकदा जितेशसाठी ही चढाई असणार आहे. आपल्याला गुण प्राप्त करणं गरजेचं आहे. पाचामध्ये गुण प्राप्त करण्याची जी कसब आणि या ठिकाणी निश्चितच जितेश यशस्वी ठरलेले आहे. दोन हुलकावण्यानंतर बरोबर मध्यरक्षकाला टिपला आणि एक गुणांची मात्र आघाडी दिलेली आहे ती म्हणजे ओढांगी संघाला. निश्चितच राजमित्र तुझं ह्या तुझ्या संघाच्या क्रीडांगणामध्ये असणं गरजेचं होतं. योग्य क्षणाला तुझी गरज असणे गरजेचे होते आणि तीन गुण मात्र आघाडीवर ठेवले कारावी संघाला. पुन्हा एकदा तिसरी चढाईसाठी निमंत्रित अकरा नंबरचा खेळाडू कारावी संघाचा. मगाशी एक चूक केलेली होती आणि तो लोणाचा बोजा पडला तो वायसुत ओढांगेवर. तीच चूक या ठिकाणी घडू नये याचा प्रयत्न करणार आहे, कारण ती ही चढाई निर्णायक चढाई आहे. शेवटले काही सेकंद बाकी आहेत. निश्चितच मंदारची ही पकड होती, परंतु त्याला साथ दिली सा त्याच्या हाताखालच्या खेळाडूने आणि तेरा पंधरा. मित्रांनो काय सामना चालू आहे. अशी लढत आपल्याला पाहायला म्हणजे आपलं भाग्य. आणि जितेशची पाहूया सुपर टॅकलची नामी संधी या ठिकाणी आहे ते कारावी संघाला आणि पाहूया. आणि सुंदर सुपर टॅकलचं दोन पॉईंट मिळालेले आणि सतरा गुणांवर पोहोचलेला आहे तो नवतरुण कारावी संघ. सामना अद्याप संपलेला नाही, कारण मंदारचं कौशल्य या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. पुन्हा एकदा मंदार चढाईत गुण प्राप्त करणं गरजेचं आहे. मंदारला मात्र या ठिकाणी चढाई करायची आहे, कारण आपल्याला शेवटले पाच मिनिटं घोषित केलेले आहेत पंचांनी. आणि आता मात्र तिसरी चढाई करायला लागेल ते सहा नंबरचा खेळाडू आणि त्रुटीत कालाचा अवलंब केलेला आहे तो म्हणजे कारावी संघाने. ही चढाई जर निर्णायक ठरली तर निश्चितच काहीसा बदल या सामन्यामध्ये होईल. नवोदित खेळाडूला सुवर्ण संधी दिलेली. या खेळाचं वैशिष्ट्य म्हणजे या चढाईमध्ये आपल्याला गुण प्राप्त करणं गरजेचं आहे. कुमार गटाचे नेतृत्व करणारा हा खेळाडू कारावी संघाकडून राज खरंच मनापासून अभिनंदन करतो की जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये. चला मित्रांनो, पंचांच्या निर्णयाचा आदर करायचा आहे. परफेक्ट डिसिजन या ठिकाणी कल्पेश यांनी दिलेले आहे. आणि तिसरी चढाई. चला चला मित्रांनो, सहकार्य करायचं आहे. चला रेड घ्या जितेश. चला चार मिनिटं या ठिकाणी सामना संपण्यासाठी आहेत.
जितेशला मात्र यश मिळालेले आहे ते म्हणजे निर्णायक क्षणी दोन गुण प्राप्त करण्यासाठी. आणि शेवटला खेळाडू शिल्लक राहिलेला आहे आणि पाहूया या खेळाडूवर सर्व मदार आहे ते म्हणजे कारावी संघाची. गुण प्राप्त करणं गरजेचं आहे. अठरा सोळा अशी आता मात्र राज सुद्धा आलेला आहे. निश्चितच दोन्ही हे खेळाडू आहेत ते सतरा एकोणीस तीन गुणांची आघाडी होती ती दोन गुणांवर आलेली आणि तीन मिनिटं घोषित केलेली आहेत. सुंदर लोणाचा बोजा पडलेला आहे, परंतु गुण मात्र या ठिकाणी समान होताना दिसत आहेत. ते म्हणजे शेवटले काही क्षण आहेत आणि कारावी आणि वायसुत ओढांगीची या ठिकाणी लढत पाहायला मिळत आहे ती म्हणजे समान गुणांवर. चला अंतिम पुकार आपण देतोय. जय हनुमान रासल भैरवनाथ वावे. क्वार्टर फायनलचा तिसरा सामना असणार आहे. बरोबर आता पावणे दोन झालेले आहे. चार वाजेपर्यंत आपल्याला स्पर्धा संपन्न करायच्या आहेत. सामने बरोबर सहा वाजता जर झाले असते तर आता आपण फायनल खेळत असतो. शेवटले दोन मिनिटं एक गुण मात्र मिळवलेला आहे तो म्हणजे निर्णायक गुण म्हणावा लागेल तर वायुसुत ओढांगीने. परंतु राज आणखी आहे की राजची चढाई बाकी आहे आणि काहीशे मिनिटं शिल्लक आहेत.
कोणत्याही स्वरूपात पंचांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो. रायगड जिल्ह्याचे नामवंत पंच महाराष्ट्र राज्याच्या ज्या स्पर्धा झाल्या त्याच्यामध्ये कल्पेश झेमसे यांनी सहकार म्हणजे पंचांची भूमिका केलेली. शेवटला मिनिट आणि राज पाटीलची चढाई निर्णायक चढाई असावी आणि मारला तो सुद्धा कोणाला. मी म्हटलं की राज पाटील आहे तोपर्यंत हार मारणार नाही. मंदारसाठी मात्र शेवटली चढाई असणार ही. सामना संपलेला आहे तो सुद्धा समान गुणांवर. चला मंदार, स्वयंसेवकांनी विनंती.